सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
रेणुका विद्यालय झिडके येथे प्रजासत्ताक दिन साजरा. अंबाडी येथील रेणुका विद्यालय झिडके येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आहे. 12वीमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी वेदिका विजय हुकमाली हिच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम करण्यात आला. प्रमुख पाहुणे श्री सुभाष पाटील, श्री श्रीकांत बांगो भोईर, श्री एन. के. पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा गटनेता जिल्हा परिषद ठाणे कैलास देवा जाधव, श्री विटी पाटील, श्री धोंडी साहेब आणि झिडके गावातील ग्रामस्थ व मुख्याध्यापक BMB Bhalerao sir, पर्यवेक्षिका सौ मांजे मॅडम उपस्थित होते. यावेळी मुलांची सांस्कृतिक गाणी व भाषणे घेण्यात आले. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
वंदे मातरम! वंदे मातरम! एक रुपया गांधीचा, गांधीचा.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सागर राऊत.